आज आपण लसूण कसा साठवावा ते पाहूयात, जेणेकरून पावसाळ्यात जेव्हा लसणाचे भाव गगनाला भिडतात तेव्हा आपण हा साठवलेला लसूण वापरू शकतो. आता हा लसूण आपण साठवणुकीसाठी भरणार आहोत तेव्हा प्रत्येक लसणाचा कांदा निवडून घ्यायचा आहे. प्रत्येक लसणाचा कांदा हा असा निरखून बघायचा आणि अशा या डागाळलेल्या लसणाच्या पाकळ्या काढून टाकायच्या, कारण या खराब झालेल्या एक दोन पाकळ्या देखील अख्खा लसूण खराब करतात, त्यामुळे ही काळजी मात्र अवश्य घ्यायची. प्रत्येक लसणाचा कांदा हा असा दाबून बघायचा, आपल्या हाताला घट्ट असं जाणवायला हवा, जेणेकरून असा लसूण पोकळ नसतो आणि मग तो व्यवस्थित टिकतो. या लसणासोबत मी नेहमीच हा गावठी लसूण देखील भरते, कारण पालेभाज्यांमध्ये वगैरे हा लसूण अगदी चविष्ट लागतो. इथे देखील प्रत्येक लसणाचा कांदा व्यवस्थित असं दाबून बघायचा आहे, एखादा लसूण पोकळ लागला तर तो काढून घ्यायचा आहे. पावसाळ्यामध्ये कधीकधी लसूण 200 रुपये पावसुद्धा होतो, त्यावेळी हा साठवलेला लसूण आपल्या कामाला येतो. म्हणूनच प्रत्येक लसणाचा कांदा हा असा व्यवस्थित निरखून पाहायचा आहे आणि मगच तो साठवणुकीसाठी ठेवायचा आहे. एखाद्या या अशा टोपलीमध्ये किंवा मी ना या अशा बास्केटमध्ये लसूण ठेवते. या अशा जाळीच्या बास्केटमध्ये हवा जायला व्यवस्थित जागा असल्यामुळे छान लसूण टिकतो. भरताना देखील पुन्हा व्यवस्थित बघायचं, एखादी पाकळी राहिली असेल तर ती काढून टाकायची. अगदीच बास्केट वगैरे नसेल तर आपण डीमार्टमधून हे असे चोकोज आणतो तेव्हा त्याच्यावर ज्या जाळ्या असतात ना त्यामध्ये आपण लसूण साठवून ठेवू शकतो. आपल्याकडे जुना माठ असेल तर त्यामध्येही लसूण छान टिकतो, तेव्हा तोही एक उत्तम पर्याय आहे. खरं तर हा व्हिडिओ पोस्ट करायला मला थोडासा उशीर झाला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांची माफी मागते आणि तुम्ही कशा प्रकारे लसूण स्टोअर करता हे देखील मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.